ब्रँडेड कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची 21 वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoove, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. 9011777128. अकोले महाविद्यालयातील एका शिक्षकानं विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे केल्यामुळं अकोलेत काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. तर हिंदू धर्मरक्षक सोपान गाडे यांनी या प्रकरणी आवाज उठवत न्याय देण्याची मागणी केली आहे. या विद्यार्थिनीसोबत मोबाईलद्वारे अश्लील चॅटिंग करून लैंगिक चाळे करण्याचा प्रयत्न प्राध्यापकानं केलाय. रक्षकच जर भक्षक होत असेल तर आपण विश्वास ठेवणार कुणावर, असाही सवाल उपस्थित केला जातोय. या नराधम शिक्षकाला निलंबित करावा अशी मागणी गाडे यांनी केली आहे. तर या घटनेचा निषेध करत अकोलेमध्ये रास्ता रोको देखील केला गेला. हर हर महादेव, धर्मवीर संभाजी महाराज की जय असा जयघोष करण्यात आला. तर अकोले पोलीस ठाण्यासमोर आंदोलकांनी ठिय्या दिला. या विद्यार्थिनीचा पती अक्षय रमेश काबरा वयवर्ष 30 यांनी पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली आहे. तर यातील आरोपी प्राध्यापक यासीन गुलाबभाई सय्यद वयवर्ष 55 याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.